नमस्कार, आज आपण बनवतोय सर्व आजारावर फक्त एक लाडू असा एक उपाय, ते पण गुड फॉर हेल्थ रेसिपी. तर या रेसिपीमध्ये खूप सारे ड्रायफ्रूट्स आपण वापरणार आणि असा जो साईडला तुम्ही जो मुलगा नाचताना बघताय तर असं तुमची हेल्थसुद्धा होणार आहे. तर असं हे Healthy Dry Fruit laddu recipe आज आपण बनवणार आहोत. तर ते लाडू कसे होणार आहेत आणि कशा पद्धतीने तुमची इम्युनिटी पॉवर वाढणार आहे ह्याचे जर तुम्हाला बेनिफिट जाणून घ्यायचे असतील तर आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. तर आता आपण बनवतोय छानपैकी असे मस्त लाडू, हेल्दी लाडू. तर Healthy Dry Fruit laddu हे प्रत्येक व्यक्तीसाठी आहे. म्हणजे तुमच्या घरात जर लहान मुलांपासून जर वयस्कर लोकांपर्यंत म्हणजे सगळ्यांना हे लाडू उपयोगी पडणार आहेत, म्हणजे वयस्कर लोकांनासुद्धा आणि लहान मुलांनासुद्धा. तर हे लाडू आणि याचे बेनिफिट्स काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. तर करूया स्टार्ट व्हिडिओला. तर अशा प्रकारे भन्नाट रेसिपी छानपैकी हेल्दी तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे, ते म्हणजे बेनिफिट लाडू म्हणजे हेल्दी लाडू. तर हे ड्रायफ्रूट लाडू तुमच्यासाठी खूप उत्तम होणार आहे, तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या हेल्थसाठी आणि तुमच्या आणखीन काही उपयोग आहे याचे. तर त्याला रेसिपीला आपण स्टार्ट करूया. आपण घेतले आहे शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स, सुकं खोबरं आणि तीळ, तर आणि मनुकासुद्धा घेतला आहे आणि ही आहे खारीक पावडर. तर खारीक पावडर छान बारीक करून घ्यायची, जाडसर असले तर दाताखाली ते चावलं जाते आणि मुलं खूप नाटक करतात खाण्यासाठी, त्याच्यामुळे बारीक पावडर करून घेतले मी. आणि शेंगदाणे मी स्लो गॅसवर भाजून घेते. तर आणि आपण तूप टाकतोय कढईमध्ये, त्यामध्ये सुद्धा आपण ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे सगळे, तीळ आहे, खोबरं आहे, ते सुद्धा त्यामध्ये ॲड करायचं आणि छानपैकी मस्त भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त असं भाजायचं नाही, हलक्या हाताने आणि गॅससुद्धा मिडियम फ्लेममध्ये ठेवायचा आहे. तर सगळे जिन्नस आपण भाजून घेतले. आता छान मिक्सरमधून बारीक काढून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तसं काढू शकता, खूप बारीक पण काढू शकता किंवा जाडसरसुद्धा काढू शकता. तर असं मी सगळं जिन्नस त्यामध्ये टाकते आहे आणि छान मस्त मिक्सरमधून बारीक करून घेते. आता छान सगळं आपण बारीक करून घेतलं, त्यामध्ये गूळसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. तर छान असं मिक्स करून झालं की आपण छान एका परातमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आपण आपल्या हेल्थसाठी करतोय आणि त्याचप्रमाणे याच्यामध्ये 1 टेबलस्पून आपण तूपसुद्धा टाकलेलं आहे. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता, पण तूप टाकल्यामुळे छान आणखी हेल्दी होतं, स्किन तुकतुकी होते ते आपली आणि ऑइलमेंट जातं शरीरामध्ये, त्याच्यामुळे स्किन आणि केसांचे प्रॉब्लेम जे असेल ते सुद्धा आपण दूर होतात. तर त्यामुळे मी त्यामध्ये तूप 1 टेबलस्पून गाईचं तूप टाकलेलं आहे. तुमच्या गाईचं नसेल तर तुम्ही म्हशीचंसुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे छान मस्तपैकी तूप टाकून छान मिक्स करून अशा प्रकारे लाडू बांधून घ्यायचे आहे. सगळे लाडू छान मी असे अशा प्रकारे बांधून घेते.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचे आपण बेनिफिटसुद्धा लास्टला बघणार आहोत. सगळे लाडू आपण बांधून झालेले आहे. आता आपल्याला बघायचे ते म्हणजे बेनिफिट्स म्हणजेच फायदे. तर या लाडूचे फायदे काय आहे म्हणजेच healthy dry fruit laddu for good hair and skin. हो, हे हेअर आणि स्किनसाठी खूप उत्तम आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे आपल्या शरीरासाठी याचा वापर होतो. छान हेल्थ देतं आपल्या स्किनला, आपल्या केसांना. आणि अशा प्रकारे मी शॉर्टमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते परत. तर रिकॅप म्हणून तुम्ही एकदा नीट बघितलं असेल तर परत मी याला रिकॅप म्हणून तुम्हाला दाखवते. तर छान असं मिक्स करून आपण छान लाडू बांधून घेतले. आता पुढे बघूया याचे बेनिफिट काय आहे ते. Health benefit dry fruit laddu. गळणारे केस आणि कोरड्या त्वचेवर एकच उपाय म्हणजे आणि चवीला उत्तम आणि पोटभरीचा असा मस्त उपाय म्हणजे हे लाडू. नट्स आणि बियांमधील पौष्टिक घटक स्किन आणि केसांना पोषक देते, शिवाय आरोग्यासाठीही फायदेशीर ठरू शकते. पण केस आणि त्वचेसाठी फायदेशीर ठरणारा पौष्टिक लाडू म्हणजे ड्रायफ्रूट लाडू. त्याचप्रमाणे अंजीर आणि मनुका जे लाडूंमध्ये वारंवार आढळतात, त्यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह भरपूर प्रमाणात असते. लोह अशक्तपणा दूर ठेवते आणि मॅग्नेशियम स्नायूंना कार्य करते राखते आणि पोटॅशियम हृदयाला मदत करते. ड्रायफ्रूट लाडूमध्ये आढळणाऱ्या खनिजांच्या संयोगामुळे शरीर संतुलित आणि चांगले पोषण मिळते. त्याचप्रमाणे आजकाल खूप स्किन आपली आणि केसांच्या समस्यासुद्धा वाढल्या आहेत. तर यावर उपाय म्हणून आपण विविध प्रॉडक्टचा वापर करतो, पण अनेक उत्पादनांमध्ये केमिकल रसायनांचा वापर होतो, म्हणजे ज्यामुळे स्किन आणि केस खराब होऊ शकतात. जर आपण देखील स्किन आणि केसांच्या निगडीत समस्येने त्रस्त झाले असाल तर लाडू हा एक उत्तम पर्याय आहे. या लाडवांमध्ये अनेक नट्स आणि बियांचा वापर केला जातो, म्हणून याला ड्रायफ्रूट लाडू असे म्हणतात.
मित्रांनो, आपण याला हेल्दी लाडू का असं नाव ठेवलेलं आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you very much.